एक सेकंद. सो गाईज, तुम्ही पाहू शकत असाल, हे आमच्या गावचे PSI आहेत. स्पेशल ते अपॉइंट केलेलं आहे यात्रेसाठी आणि ते आता आपल्याला दोन शब्द सांगतील आपल्याला कसं काय नियोजन. बोला.
हे आमचा शांतता बंदोबस्त आहे. सगळ्या लोकांना सांगितलं, यात्रेमध्ये सगळे लोक पिऊन फिरले पाहिजे. बिगर पिता फिरायचं नाही आणि फिरायचं असलं तर पिऊन फिरायचं.
बरोबर आहे.
कारण माझा बी शांतता बंदोबस्त आहे. मी दंगत चालू घर सोडत नाही, आरोपी ऐकत नाही.
बरोबर.
मग आता घेऊन जाऊ का पकडून?
हा, घ्या आता मग, घेऊन जा दोन चार लोकांना.
नाही, डायरेक्ट घेऊन जातो देशीवर.
देशीवर, हा.
दुसरीकडे जागा शिल्लक नाही ना.
बरोबर बरोबर.
सध्या मी बी MD Sawant आहे. रात्री चुलीत बोर घेतला, पत्राव पाईपलाईन केली.
वा वा वा. काय एकदम भारी एकदम.
हा, दाबू बटन.
अय, लय. साहेब, नको.
फक्त गोळ्या घरी आहेत.
नको नको नको.
काय चाल बाबा?
गोळी लागल.
नाही नाही, लग्न झालं का नाही तुमचं अजून?
बाबाचं बाबाचं लग्न झालं विचारते.
यात्रा झाल्यावर. नाही, बाबा वयात बसत ना तो.
हा, वयात नाही ना बसत.
हा.
त्याच्यामुळे हा, जरा टाइम आहे लागणार.
ते आमच्या सासऱ्याचे दोस्त आहेत. बर, अजून 7-8 वर्ष.
पोरगी पोरगी बघून ठेवतो.
नाही, पोरगी चांगली आहे, 150 वर्षाची आहे.
बरं आहे, बरं आहे. चला, धन्यवाद. भेटला आभारी.